उगमस्थान निवासस्थान चिमटी नागपूर शाखा उमरेडच्या अंतर्गत बामणी मुक्कामी श्रीमान आंबोरे साहेब यांच्या निवासस्थानी नवविवाहन कार्य पार पडून एका भगवंताची चर्चा बैठक सुरुवात झालेली आहे. म्हणजे सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, भगवंताला माझा प्रणाम. अंधश्रद्धेतून वाईट व्यसनातून प्रवृत्त करणारे व आम्हा सर्व सेवकांना मार्गदर्शन देणारे महान बाबा जुमदेवजी उपस्थित, बाबांना सुद्धा माझा प्रणाम. बाबाच्या खांद्याला वेळोवेळी सहकार्य मदत करणारी आई वाराणसी जुमदेवजी ठोकरीकर आजच्या चर्चा बैठकीत उपस्थित आहेत, आईला सुद्धा माझा नमस्कार. तसेच आदरणीय महंत, सेवक सेविका, बालगोपाल या सर्व नेत्यांना माझा नमस्कार. तर वेळ जास्त झालेला आहे, थोडक्यात आहे. तर आपण या मार्गामध्ये सर्व सेवक कोणत्या ना कोणत्या त्रासामुळे या मार्गामध्ये प्रवेश केला आणि या मार्गात येऊन सणारी आपले जीवन सुखमय बनवलेलं आहे. आम्ही सुद्धा या मार्गामध्ये दारूच्या व्यसनातूनच आम्ही त्या मार्गाशी जुडलो. फक्त त्रास फक्त एकच होता का दारूचं व्यसन, त्याच्या अलावा नाही. तर 2009 मध्ये मी या मार्गाशी जुडलो आणि 2011 मध्ये माझ्या त्यागाचे कार्य संपन्न झाले. तेव्हापासून या मार्गाशी मी बाबाच्या आदेशाप्रमाणे मी भगत कार्याला जाता माझी संगत सर्व सेवकाच्या साथीने राहायची आणि ही संगत आपल्याला खूप अशी चांगली लागली होती. आणि त्यावेळेचा काळ असा होता का प्रत्येक सेवक एकामेकाच्या घरी जाऊन सणारी त्याचे विचार चांगले मानायचे, त्यावेळेस तो शिकायचा, तो सेवक त्यावेळेस शिकायचा. पण आज अशी कलियुग आहे का कोणीही सेवक कोणाच्या घरी जाऊ शकत नाही आणि त्याचे विचार त्या अनेकासारखे बनलेले आहेत. कारण तर जेव्हा वेळ असते तेव्हा भगवंताची आवश्यकता असते, आणि जेव्हा वेळ त्याची निघून जाते तेव्हा त्याला सैतान त्याला दिसते. म्हणून या अशा या मार्गामध्ये येणारा सेवक आज बोटावर मोजण्याजोगते आहे सेवक. आपण आपल्या मनामध्ये एकच ध्येय असायला पाहिजे का सेवक बांधवांना जो बी कच्चे सेवक असेल का एका कार्यकर्त्याच्या मागे जर 100 सेवक जर असतील तर त्या 100 सेवकामध्ये माझा नंबर कसा लागला पाहिजे, न मी या मार्गाशी कसा जुळलो पाहिजे आणि कसा राहिलो पाहिजे, त्याची वागणूक कशी राहिली पाहिजे, त्यांनी आपली किमती करायला पाहिजे. नाही तर आजचा सेवक कसा आहे का 2 महिने करते, तिसरा महिने दारू पिते आणि चौथ्या दिवशी बायको ठोकाठोकी चालू करते. आज अशी परिस्थिती चालू आहे. आज माझ्या बी हातावर भरपूरसे सेवक आहेत, मंडळ बी आहे आणि चिमटी बी आहे. तुझे विचार तुझ्यापाशी, माझे विचार माझ्यापाशी. माझे विचार जर चांगले असतील तर माझ्याकडे ये, त्याचे विचार असतील त्याच्याकडे जा. मला बंधनकारक नाही, मला बंधनकारक नाही. आज बी जाऊ शकते, जो बी असेल माझ्या गावातला पक्कीचा जर सेवक जर असेल, त्यानं मला का म्हणजे मंडळ कार्य करायचे आहे, तुम्ही उद्या त्याला सुट्टी देऊन देतो. आज आपण सेवक मंडळाचे नाही, कोणी किमतीचे नाही, कोणा संस्थेचे नाही. आपण सेवक आहोत महान जिंदगीचे. आपण हाच विचार करून सगळ्यांनी सर्व सेवकांनी सेवा आपण फक्त एका परमेश्वराची करत आहोत. आणि तेच विचार आपण आपल्या मनात कसल्याही प्रकारचा मतभेद न करता आपण कार्य करा, तर सेवक कोठे दिला तर आपण नमस्कार करतो. एखाद्या अनेक वर्षी जाऊन आपण रामराम करू शकतो का? नमस्कार करू शकतो. नमस्कार म्हणजे आपल्याला हे भगवत शक्ती आहे, बाबाचे आचार विचार केलेले आहेत आणि या आचार विचारातून आपण सर्व सेवक आपण जागलो पाहिजेत. बाबाच्या आदेशाप्रमाणे दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, याच्यातच आपला ही बाराखडी, या बाराखडीच्या नियमातूनच आपल्याला परिवार कसा जगवायचा आहे आणि या परिवाराच्या माध्यमातून बाबाने पाच नियम दिला आहे. त्या पाच नियमाचा काटेकोर पालन करून तर आपला परिवार कुठेही कमी पडल्याशिवाय राहणार नाही. आज काय काय सेवक या मार्गात येतात, खूप दारू पितात, जुए खेळतात, सट्टे खेळतात आणि भरपूर काही असे विचार आपल्या मनामध्ये आणतात. पण असं नाही पाहिजे. बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, बाबांना असं खूप असं परिश्रम करून देणारी या मार्गाची सर्व सेवकांना दिलेली आहे. ही कृपा आपल्याजवळ कधी न ठेवता सर्व सेवकांना वाटून दिलेली आहे आणि या कृपेचा आपण लाभ घेतला पाहिजे. कारण काही कृपा या जगात कुठेही कमी पडणार नाही. बाबाने कधी आपल्याला ठेवलीच नाही. आज जर ठेवली असती, ही जर कृपा जर पैशाने विकत जर दिली असती, तर आज या जगामध्ये टाटा बिर्ला बी महादेवा दुनिया समोर राहिले असते. पण हे सेवा निष्काम आहे म्हणून सगळे आपल्याला लागते. हे जर सेवा जर पैसा जर दिली असती, तर हे सेवा आपल्याला कधी लागली नसती. आज काय काय मार्गदर्शन आम्ही ऐकतो, हा सेवक याने गलती केला 5000 घेतले, हा सेवक याने गलती केला याने 10,000 घेतले, असे आम्ही ऐकतो. कधी पाहिलो नाही, पण असं माहित तर आम्ही ऐकतो. पाहिल्यानुसार आजपर्यंत कोणी सेवकांनी पैसे घेतलेले नाही. आणि घेतली असती तर त्याच्यावर केले. म्हणून या मार्गामध्ये जो बी सेवक गलती जर झाली असेल, तर पहिलं काय करते तो सेवक, आजचा सेवक, आता कालपरची घटना, जो भी सेवक गलती करते तो पहिलं काय करते? पहिलं दवाखाना करते. पहिलं गलती करते, इकडे तो वहिनी गलती केलं का तो दवाखान्यात जाते. दवाखान्यात 5000 रुपये भरलं, भरलं, रिपोर्टही नॉर्मल आल्या, पूर्ण रिपोर्ट नॉर्मल आल्या. आणि संध्याकाळी येते, काकाजी म्हणजे माझ्या हातानं कळत न कळत चूक झाली असेल तर माझ्या मुलीची तब्येत आराम होत नाही. त्यावेळेस मी शब्द दिला, अगरबत्ती कापूरला भगवंताने एक ठेव का भगवंता माझ्या हातानं कळत न कळत जर चूक झाली असेल, त्या चुकीची मला क्षमा करा. तर बाबाच्या दिलेल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं आपण पालन करीन, असे या भगवंताला वचन द्या आणि 21 फुगाचा तीर्थ बनवा आणि मला 15 मिनिटामध्ये मला फोन करा. केला त्या बाबून फोन. काकाजी म्हणते मुलगी थोडी चांगली वाटते. पुन्हा 2 दिवसाबाद मी पुन्हा नागपूरला गेला, रात्री फोन केला पुन्हा मला. काकाजी म्हणते, मी म्हणजे बिन फालतू माझे 5000 गेले जी म्हणते. आणि आज जर मी म्हणजे पहिले जर शब्द जर सोडवला असतो म्हणे, तर म्हणे माझे 5000 वाचले असते म्हणे. म्हणून कोणत्याही सेवकांनी पहिलं बाबांनी एवढी दुवा दिली या मार्गामध्ये, पहिलं किती दुवा दिली आहे, तर पहिलं आपण पहिले दुवेचा आपण प्रयोग करायला पाहिजे. पहिले आपण दवाखाना करतो, पहिले भगवंताला योग ठेवा, विनंती प्रार्थना करा, फुका मारा, तीर्थ करा. बाबाने दिले नाही ना, त्याचा पहिला उपयोग करा आणि नंतर दवाखाना करा.
बाबाच्या गोळीनं, डॉक्टरच्या दवाईनं, याच्यातून आपल्याला आराम मिळते. पण आज सेवक खूप असे मनमानी करतात, मनमानी करा नको आणि बाबाच्या दिलेल्या ध्येय धोरणाने चालण्याचा प्रयत्न करा आणि या मार्गामध्ये शक्यतो चालण्याचा प्रयत्न करा. बिलकुल कुठेही तुम्ही पडणार नाही. आपले ध्येय जर मजबूत ठेवले तर कोणी जर काही जर बोलला तर त्याला आपला काही होणार नाही. वेळ भरपूर झाला आहे, एवढंच बोलतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. सर, नमस्कार, एक साथ नमस्कार.